उन्हाळ्यातला दाभोसा आपण बघणार आहोत मित्रांनो. जानेवारी महिना आहे, जानेवारी एंडिंग चालली. दाभोसाच्या खाली आम्ही उतरतोय आता. ते बघा बाकीचे मित्र माझे पुढे चाललेत, मी मागे आहे. इकडे मित्रांनो खाल परत पायऱ्या केल्या असत्या तर बरं झाले असते, ते वरतीच परत आहेत, मी बघितले असेल तिकडेच. खाली परत फेऱ्या पुन्हा करणार पाहता त्या मस्त बरा वाटतं, लवकर उतरायला पण चांगला होता. आता तर काय नाही, मग पावसाळ्यात जरा. ओ हो हो हा बघा मित्रांनो दाभोसा, उन्हाळ्यातला दाभोसा कसा असणार मी तसाच असणार आहे. बघा उंची बघा. इथं बघा मित्रांनो जे पाणी पडतंय ते खालवरचे. तर मित्रांनो बाकीचे आमचे वरते आहेत इकडे, आम्ही खालती उतरलो, त्यांना सांगितलं आता उतरा, परत ते उतरत नाही. एकच नंबर, एकच नंबर, वा वा वा, किती छान वातावरण, मस्त. हा बघा मित्रांनो मधमाशाचे पोळे दाखवू काय बघा इथे, हे इकडे छोटे छोटे आहेत. वातावरण बघा मित्रांनो, ठिकाण कसं खतरनाक ना दाभोसाच्या खालचं मित्रांनो हे. हे बघा मित्र माझे एन्जॉय करताना.
आता आले ना तसं ते आठवण तिकडून जाव. ते ना कापलेले दिसतील हाते बारके बारके. अरे ती पाणी पाकणार ना, ती खडकाला दिसेल.
इथून पाणी पडतोय बघा.
वायलीच पाकणार नाही हाती.
ते आगे ना
तो कसा आणि कागद तिकडून जाव असा.
आगे काढून जाऊ.
ते बघा मित्रांनो, पाणी खालूनचं पाणी पण किती निळगार आहे बघा. दाभोसाचा एरिया मित्रांनो खालतीचा. ही दरी ह्या बाजूला जाते, ते बघा सर, ते वरून ते बघा तिथं कसं आहे मित्रांनो, छान ना. मित्रांनो तुम्ही कधी जव्हारमध्ये आले तर या ठिकाणी या, येऊन जा. मस्त पाऊस उन्हाळ्यात पण मस्त, वरती तर पाऊस पण आहे पण खालतीचं वातावरण खूप छान आहे. नक्की या मित्रांनो, कधी जव्हारमध्ये आलेस तर येऊन जा, तुम्हाला पण छान वाटेल. इथूनची लांबी पण खूप लांब आहे, मस्त वातावरण वाटतंय. हे बघा मित्रांनो उंची वरूनची. चला तर मित्रांनो बघितला ना, आता वरती चढूया आपण, वरती जाऊया. हे बघा मित्रांनो माझे मित्र चाललेत, चला वरती जाऊया आता. काय रे, कसा वाटला?
हा, भारी वाटला इथे येऊन.
काय कसा रे दोस्तार?
जाम भारी वाटतो दोस्तार.
आमचं खूप खूप सुंदर आहे. तर नक्कीच मित्रांनो खूप छान आहे. तुम्ही पण या जव्हारमध्ये आले तर कधी येऊन जा. पावसाळ्यात तर येत असाल पण उन्हाळ्यात पण येऊन जा. इकडे मित्रांनो पायऱ्या नाही ते बघा, पायऱ्या केल्या आहेत पण पावसाळ्यात काय कोसळले असतील बघा. वरती परत आहेत, वरती केल्यात नाही. चलो चलो
चलो आगे बढ़ो, बढ़ते हैं.
दम फार लागला. कलसुबाईच्या आठवाला का नाही हो?
हा बघा मित्रांनो, इथून पासून पायऱ्या आहेत, इकडे खालती नाही, इथे परत पायऱ्या आणि खालून नाही तिकडे बघा. खालचा एरिया बघा मित्रांनो, वरशी कसा वाटतोय. खूप दम लागला.
मित्रांनो, एवढा कधीच नाही येणार.
आम्ही उतरून आलेलो होतो आणि एवढे हाल झाले की आता परत याची इच्छाच नाही. तुला निघतो.
मित्रांनो, काय पुढचे दिवस पाणी पाणी घेऊया. मित्रांनो, खूप थकलो आहेत आम्ही.
तर मित्रांनो, 7-8 वर्षापासून नाही आलेला, 7-8 वर्ष झाले असतील या ठिकाणी आलेला. तर जव्हारमध्ये फेरी झाली तर येऊन जाऊ म्हणून आलो. नक्कीच पावसाळ्यात पण येऊ, पावसाळ्यात पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आलो मित्रांनो वरती बघा, खूप दम लागला वरती यायला.
तर मित्रांनो, आपण आता आलो ह्या वरती. हे बघा मित्रांनो, वरचा एरिया. इकडे मस्त हॉटेल बॉटेल आहे बघा, रूम बूम आहेत. उन्हाळ्यात मित्रांनो सर्वच बंद असते. हे बघा संपूर्ण उन्हाळ्यात म्हणजे बघण्यासारखं नाही, त्यासाठी कोणी येत नाही, त्यासाठी सर्व बंद आहे. हे बघा इकडची मागची एरिया. ही छोटे छोटे हॉटेल आहेत, पण उन्हाळ्यात बंद असतात. उन्हाळ्यात येऊ नकाच, म्हणजे इकडे वरती इकडे खालूनच पाहून घ्या तुम्ही, खालती उतरून. इथूनशी पण बघायसारखं आहे. हे बघा इथूनशी पावसाळ्यात बघण्यासारखं खास म्हणजे हा तो एरिया. हा बघा, ही बघा इथूनशी दिसते वरूनशी धबधबा. खालती दरी गेली ती समोर वरूनशी पाणी येते. तर मित्रांनो बघितला ना कसा आहे उन्हाळ्यातला, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही कधी याल ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. पावसाळ्यात येणार, उन्हाळ्यात येणार तर नक्की या. चला तर मित्रांनो इथे थांबतो. बघितलं असेल कसा खतरनाक वातावरण ना, छान एकदम ठिकाण. खालतीचा खूप छान वाटला, वरूनचा एवढा नाही पण उतरायला खालती जायला मस्त वाटला. नक्कीच मित्रांनो या उन्हाळ्यात तुम्ही पण एक फेरी तरी उन्हाळ्यात या, पावसाळ्यात पण आला असाल उन्हाळ्यात पण या. तर मित्रांनो इथे थांबतो. चला तर बाय बाय आता.